बंधू नमस्कार. आज दिनांक 8/9/2024चा आपण लोडिंग पाहतोय. श्री नरहरी जाधव, अरणबेंदमाढा. हे 3 वर्षाचं रक्तचंदन आहे. 3 वर्षाचं रक्तचंदन 12 किलोच्या बॅगमधील आहे. रोपाची किंमत 350 रुपये आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी आहे. आता महाराष्ट्रातली ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे.
वर बघा मोडल शेंडा.
शासनमान्य नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. चंदन उंचीला जास्त आहे. 3 वर्षाची रोपं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंदन लागवडीची माहिती घेणार आहोत. हे चंदन जे आहे, हिची लागवड आपण 10 बाय 10वरती करायची आहे. ह्याला होस्ट लावायची गरज नाही. होस्ट म्हणजे बाजूला जे 5 फुटावरती झाड लावतो आहे ते लावायची गरज नाही. सफेद चंदन जे आहे त्याला होस्ट लावावा लागतो, रक्तचंदनला लावायचं नाही. बऱ्याच आपल्या शेतकरी बंधूंना माहीत नसल्यामुळे ते होस्ट लावतात आणि ह्याला होस्टची गरज नाही. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना चॅनलवरती आपल्या नवीन असतील तर संपूर्ण चॅनलचे व्हिडिओ असतील ते बघायचे आहेत, कारण व्हिडिओमध्ये आपण <coughs> साध्या सरळ सोप्या भाषेत हे व्हिडिओ बनवतो आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी बंधूंना समजावेत. सिलेक्शन करून रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. अशा प्रकारचे हे लोडिंग जे चाललेलं आहे. श्री नरहरी जाधव साहेब आपले जुने कस्टमर आहेत. साहेबांनी गेल्या वेळी पण रक्तचंदन लावलेलं आहे. तर रक्तचंदन म्हणजे काय? तर हे रक्तचंदन हा मेडिसिन प्लांट असतो, जो औषधी वनस्पती म्हणून त्याचा वापर होतो. इतर झाडापेक्षा याचं उत्पादनाचा भाग आणि जो शेतकरी बंधूंना फायदा आहे त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. रक्तचंदन जर म्हटलं तर याला पहिली गोष्ट होस्ट लावायचं नाही. दुसरी गोष्ट, आपण याची लागवड करताना 10 बाय 10वरती करायची. एकरामध्ये 450 रोपं लावू शकतो आहे. आता हे 3 वर्षाची 12 किलोच्या बॅगमध्ये रोपं आहेत. हे रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 10 ते 12 वर्षात झाड तयार होत असतं, कारण रक्तचंदनाचा तयार होण्याचा पिरियड आहे हा 15 वर्षाचा आहे. पण आपण लावतानाच 3 वर्षाचं रोप लावल्यामुळे आता रोप असताना हे 7-7 फूट उंचीचं आहे. बघू शकतो आपण, <coughs> खोडाला पण रोप चांगला आहे. अशा प्रकारचे हे जे रोप आहे एकदम हिरवंगार रोप, 6-7 फूट उंचीचं रोप. तर हे जे रोप 350 रुपये किंमत इथं जाग्यावरती आणि प्लस गाडी भाडं. गाडी भाडं म्हटलं तर सरासरी रोपाला 30-40 रुपये गाडी भाडं बसत असतं, कारण महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं. ओरिजिनल रक्तचंदन जर ओळखायचं असेल तर शेतकरी बंधू, ह्याचा पानाचा जर आपण बघितला साईजमध्ये वेगवेगळी जी साईज मोठी येते. आता पुष्पा पिक्चरमध्ये आपण जे रक्तचंदनाचे ओंडके बघितलेले आहेत त्या फिल्ममध्ये आपण झाड बघितलेलं नाही. तर आज हे आपण प्रत्यक्ष झाड पाहतोय. 3 वर्षाचं रोप आहे हे आणि रक्तचंदन लावल्यापासून हे 12 वर्षामध्ये, 10 ते 12 वर्षामध्ये झाड चांगलं डेव्हलप होणार, कारण हे पुढच्या वर्षी 20 ते 22 फुटावरती झाड वाढत असते. एवढी हिची फास्ट ग्रोथ असते. आता याचा 10 बाय 10वरती 450 रोपं बसतील. मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात, जे आपल्या पारंपरिक शेतीमध्ये आपण घेतो ती पिकं घ्यायची आहेत.
आणि हे झाड तयार झाल्यानंतर ह्याचं जी फांदी असते ही रक्तचंदनाची बाहुली म्हणून वापरतो. बघू शकतोय, ह्याची जी फांदी असते ही रक्तचंदनाची बाहुली आणि ह्या लाकडापासून मेडिसिन प्लांट असल्यामुळे आपल्याला ह्याचं पूर्ण जे वापर होतो रक्तचंदनाचा, हे विकोटर्मरिक असेल, त्याचबरोबर शुगर बीपीच्या गोळ्या, त्याचबरोबर ह्याची जी पावडर असते ह्याचा जर आपण चहा घेतला तर आपल्या शरीरातील रक्त गोठलं जात नाही, त्यामुळे आपल्याला अटॅक येण्याचं ह्याच्या ज्या गोष्टी असतात त्या होत नाहीत. तर शेतकरी बंधूंना हे जे पीक आहे, अलीकडेच आपण यवतमाळमधलं जे झाड 71 लाख रुपयाला रक्तचंदनाचं गेलं, त्यामुळे आणि पुष्पा पिक्चरमध्ये दाखवल्यामुळे लोकांनाही रक्तचंदनाचं महत्त्व समजलेलं आहे. रक्तचंदन लावणारे जे वर्ग आहेत, आता ही जी लागवड आपण DIG Kapatkar sir म्हणून आहेत धारवाडचे, दांडेलीमध्ये एक वर्षापूर्वी त्यांना मी 1200 रोपं दिलेली आहेत. ती रोपं आज 22-25 फुटाची लेवल केलेली आहे. म्हणजे जमिनीत आली की रोप फास्ट वाढते. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात, म्हणजे एका शेतकऱ्याची जमीन अडकत नाही यामध्ये, आपल्याला तो प्लस पॉईंट आहे. आपल्याला जे आंतरपिकं घेता येतात त्यामुळे अशीच आपली 10-12 वर्षे निघून जातील आणि आपल्याला त्याच्यापासून फायदा चांगला मिळेल. रक्तचंदन जर म्हटलं तर याची 50 ग्रॅमची पावडरची जी किंमत आहे पतंजलीवाल्यांची 650 रुपये ही 50 ग्रॅमची पावडरची किंमत आहे. गव्हर्नमेंटनं आपल्याला 2017मध्ये GR काढला आहे, त्यामध्ये याचा किलोचा भाव 7,000 रुपये किलो हा दिलेला आहे. वाढत्या लोकसंख्येनुसार प्रत्येक वर्षी 100-200 रुपये किंमत वाढून आपल्याला सरासरी आपल्या वेळी अनेक 10 वर्षामध्ये ह्या झाडाची किंमत जी आहे ती सरासरी आपल्याला किलोचा जो भाव आहे, किलोचा भाव जो आहे हा 8-9 हजारपर्यंत आपल्याला आराममध्ये जाणार. आणि शेतकरी बंधूंना हे चांगलं पीक आहे उत्पादनाच्या दृष्टीनं, तर हिची लागवड करायला अडचण नाही. लागवड केल्यानंतर 7/12ला पीक पाणी म्हणून नोंद करायची आहे. त्याचबरोबर रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. शेतकरी बंधू, आता हे जे आपण चंदन लोडिंग बघितलं, आता ह्या चंदनाचा जे उत्पादनाचा भाग आहे हा सरासरी आपल्याला एक चंदन 25 ते 30 किलो 15 वर्षामध्ये झाड तयार होते. पण आपण रोप लावताना आता 3 वर्षाचं रोप लावतो आहे. 3 वर्षाचं रोप लावलं तर हे आपल्याला 12 वर्षातच झाड चांगलं तयार होणार आणि हे झाड आपल्याला 25 ते 30 किलो वजन भरणार. याचं गव्हर्नमेंटनं 7,000 रुपये किलोचा भाव दिलेला आहे. सरासरी एका झाडाची किंमत 2,10,000 रुपये होते शेतकऱ्याच्या भाषेमध्ये, पण बुडता बाजार म्हणून आपण कमीत कमी एका झाडाचे 1.5 लाख पकडले तर एक एकरामध्ये आपली 450 रोपं बसतात. सरासरी उत्पादनाचा भाग बघितला तर जे आकडा येतो ह्यो इतर पिकापेक्षा 100 पटीनं 1000 पटीनं चांगला आहे. शेतकरी बंधूंच्या जर जमिनी गुंतायचे नसेल तर रक्तचंदन हे आपल्याला पीक फायद्याचं आहे. त्याचबरोबर हा शेतकरी जो रक्तचंदन लावतो हा कडाचा शेतकरी, थोडक्यात मराठी भाषेत शेतकऱ्यानं जर हे चांगलं पीक जोपासना केल्यानंतर उत्पादनाचा भाग बघितला तर चांगलं पीक आहे. त्याचबरोबर रक्तचंदन हे ओरिजिनल जे रोप आहे, कारण हे नर्सरी 35 एकरात आहे, महाराष्ट्रातली सर्वात मोठी शासनमान्य नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आहे. अशा प्रकारचे हे लोडिंग आपण बघू शकतो आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत, शेतकरी बंधूंना समजण्यासारखे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत. याचबरोबर आपल्याकडे जे रोपं मिळतात त्यामध्ये आपण रक्तचंदन, सफेदचंदन, महोगणी, मिल्या डुब्या, तसेच आंबा केशर असेल, हापूस असेल, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी, त्याचबरोबर मलिका, एक्सपोर्ट व्हरायटी, इम्पोर्ट व्हरायटी म्हटलं तर त्यामध्ये आपल्याला मियाझाकी असेल जपानमधला, त्याचबरोबर B33, B16, Nagaland yellow म्हणून येतो आणि थाई आंबा, बारमाही आंबा, वर्षभरात उत्पादन देणार जात, अशी सर्व रोपं मिळत असतात. नर्सरी आपली शासनमान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. आता ह्या गाडीमध्ये आपण साखराळेमधील निकम साहेब म्हणून आहेत, आपले जुने नारळ बागेतील कस्टमर आहेत, त्यांचं पण आपण रोपं भरणार आहोत, कारण ही गाडी शेअरिंगमध्ये जात असते, त्यामुळे शेतकरी बंधूंना भाड्यासहित परवडावं हा त्याचा मागचा उद्देश असतो.
हॅलो.
रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, तसेच रोपावर खत पाण्याचं नियोजन दिलेलं असतं, त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. एक्स्ट्रा काही वापरायचं नाही. 3 वर्षाचं जे रक्तचंदन लोडिंग आपण दिनांक 8/9/2024 आपण श्री नरहरी जाधव साहेब, अरणबेन माढा या ठिकाणचं आपण लोडिंग पाहत आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतं तर व्हिडिओला लाईक करा. शेतकरी बंधू, पहिल्यापासून माझं ध्येय आहे की शेतकरी जगला तर नर्सरी चालणार, त्यामुळे आपल्याकडे जी रोपं मिळतात ती क्वालिटी, त्याचबरोबर स्वतः बनवलेली रोपं आहे ती. आपल्याकडे लहान चंदन पण मिळतं, त्याचबरोबर 2 वर्षे, 3 वर्षे, अगदी 5 वर्षाचं तयार झाड मिळतं. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी जाणार आहेत, हायवे, कॅनॉल, महामार्ग, रेल्वे मार्ग, धरण क्षेत्र, त्यांच्यासाठी पण आपल्याकडे 5 वर्षाची तयार झाडं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.